आपण पाहतोय Pokhranमध्ये पाकचं missile भारतानं पाडलंय. त्या ठिकाणची दृश्य आपण पाहतोय. Pudhari Newsवरती ही दृश्य आपण आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय की भारतीय सैन्यानं अनेक ठिकाणी खरं तर पाकचे ड्रोन पाडले, मात्र Pokhranमधली दृश्य आहेत. Pokhranमध्ये सुद्धा पाकचं missile हे भारतानं पाडलंय. त्या ठिकाणी हल्ला करण्याचा सुद्धा Pakistan चा कट हा उधळून लावण्यात आलेला आहे. Pakistan चे मनसुबे या ठिकाणी नाकाम झाल्याचं पाहायला मिळतंय. Pokhranमध्ये पाकचं missile हे भारताने पाडलंय, त्याची दृश्य आपण हे पाहतोय. तर अनेक ठिकाणी Pakistan च्या माध्यमातून हल्ले करण्याचा प्रयत्न झाला. खरं तर काल रात्रीपासून जेव्हा अंधार झाला तेव्हा पूंछ असेल, राजौरी असेल, पंजाबचा काही महत्त्वाचा भाग, जम्मू काश्मीरचा काही महत्त्वाचा भाग, एल ओ सी या ठिकाणी खरं तर Pakistan च्या माध्यमातून ड्रोनच्या माध्यमातून हल्ले करण्याचा प्रयत्न झाला. मात्र ते प्रत्येक प्रयत्न भारताच्या माध्यमातून, भारतीय लष्कराच्या माध्यमातून वेळोवेळी ते ड्रोन हाणून पाडण्यात आले. त्यामुळे हे दृश्य आपण पाहतोय Pokhranमध्ये दृश्य आहेत. Pokhranमध्ये पाकचं missile मात्र भारताने पाडलंय आणि त्या ठिकाणी हा हल्ला करण्याचा प्रयत्न सुद्धा Pakistan चा अयशस्वी झालाय. Pokhranमध्ये पाकचं missile भारतानं पाडलंय. हे दृश्य आहेत Pokhranमध्ये. खरं तर Pokhranमध्ये पाकचं missile भारतानं पाडलंय. अनेक अशा घटना मागच्या दोन दिवसापासून घडतायत की Pakistan हल्ला करण्याचा प्रयत्न करतोय, मात्र भारतीय लष्कर तितक्याच उत्कृष्ट पद्धतीनं काम करतंय. Pakistan चे जे ड्रोन आहेत ते वेळोवेळी हाणून पाडण्यात आले. त्यातच एक मोठं उदाहरण आता समोर आलं आहे. Pakistan हल्ला करण्याचा प्रयत्न करतोय याचं एक मोठं उदाहरण Pokhranमध्ये मात्र Pakistan चं missile हे भारतानं पाडलंय आणि missile पडल्याच्या नंतरची ही दृश्य आहेत Pokhranमधली.